आज दुपारच्या जेवणात मस्त झणझणीत चमचमीत गावरान चवीचं काहीतरी खावंसं वाटत होतं. सुकी भाजी, पातळ भाजी असं काहीही न करता एकच मस्त असा बेत केला आहे आणि भाजी अशी आहे की भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काही काप घेतले आहेत. आलं, लसूण, कोथिंबीर हे आपल्याला जमेल तितकं बारीक पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. छान असं हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी गॅसवर आता कढई ठेवते आहे. कढई चांगली गरम झाली की मग त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग त्यामध्ये मोहरी, जिरे घालायचे आहे. मोहरी आणि जिऱ्याची छान अशी खमंग फोडणी करून घ्यायची आहे. त्यामुळे मोहरी आणि जिरे जे आहेत खाताना कचकच लागत नाहीत. मोहरी आणि जिऱ्याची खमंग अशी फोडणी घातली की मग त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालूया. कांदा आपल्याला थोडासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. अजिबात त्याला जास्त ब्राऊन वगैरे करायची गरज नाहीये. कांदा आपला छान गुलाबी रंगावर परतला आहे. आता यामध्ये तयार केलेलं हिरवं जे वाटण आहे ताजं ताजं ते यामध्ये घालूया. असं हिरवं वाटण यामध्ये घालायचं म्हणजे भाजीची चव आणखीनच छान लागते. वाटणासोबतच आपला कांदासुद्धा परतला जाणार आहे, त्यामुळे आपण जास्त तो ब्राऊन वगैरे केलेला नाहीये. मसाला जो म्हणजेच हिरवा वाटण जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो घातल्यानंतर एक ते दोन मिनिट छान हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं वाटण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. इथे मी हळद घेतली आहे, मिरची पावडर घेतली आहे, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला घालायचा आहे. मसाला आपल्याला हा छान असा परतून घ्यायचा आहे, कारण मसाला जितका छान परतला जाईल तितकीच भाजीची चवसुद्धा आणखीन छान लागते. मसाला छान परतून घेतला आहे. आता यामध्ये आपण मोड आलेली मटकी घालूया. मटकी मोड आलेलीच घ्यायची, त्यामुळे भाजीची चव छान लागते. मोड आलेली मटकी म्हणलं ना तर सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. अशी मोड आलेली मटकीची भाजी खायला अगदी अप्रतिम लागते. मटकी आपण मसाल्यांसोबत छान परतून घेतली आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणीच घाला, त्यामुळे भाजीची चव छान लागते. थोडं गरम पाणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा घातलं आहे, ते सुद्धा यामध्ये घालूया. मटकी तुम्हाला किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. मटकी अशी थोडीशी पातळ असली ना तर ती भाकरी, चपाती किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकतो.
गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तवंग खूप छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता इथे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि छान एकदा व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आहे. दहा ते बारा मिनिटं मटकी ही शिजवून घेऊया किंवा मटकी शिजेपर्यंत शिजवून घेऊया. आता आपली इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. मस्त अशी चमचमीत झणझणीत मटकी आपली तयार झालेली आहे. दहा ते बारा मिनिटं इथे मी मटकी मस्त शिजवून घेतलेली आहे. खूप जास्त गाळ केलेला नाहीये, नव्वद टक्केच भाजी इथे मी शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे मटकी खायला सुद्धा अगदी छान लागते. इथे आपली मस्त झणझणीत चमचमीत मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. सोबतच बारीक चिरलेला कांदा, फरसाण, भातवरण, नाचणीचे पापड, एकदम मस्त आपला बेत तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.